घ्या त्याला चोपा.
कोण आहे का?
मी सेक्युरिटी एजन्सी बघतो.
सिक्युरिटी एजन्सी बोलायचं नाही मला.
मी सेक्युरिटी अरे भाऊ,
तेवढंच बघ तू. हो, कंपनी चालू आहे.
आता पण सांगतो मी आला आता घरात असा झाला, माझ्या कपड्यावर जाऊ नका तुम्ही.
काय म्हटलंच नाही
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पश्चिमेच्या पोलीस ठाण्यामध्ये. थोड्या वेळापूर्वी Zepto कंपनीने दिलेल्या आईस्क्रीमची अवस्था काय होती ही बातमी आम्ही आपल्याला दाखवलेली आहे. हे प्रकरण खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे आलेलं आहे आणि आता हितेश गरत आहे त्यांनी त्याचा खुलासा देखील केलेला आहे. ज्या युवकाने हे आईस्क्रीम खरेदी केली होती तो युवक आता माझ्यासोबत आहे. दादा, तुझं नाव सांग.
माझं नाव नितेश शरद कासार.
नितेश, कधी ऑर्डर केली होती तू?
रात्री 11 साडेअकराला काल.
आणि आईस्क्रीम किती वेळात आला?
20-25 मिनिटं लागली.
कोणत्या कंपनीचं आईस्क्रीम होतं?
कंपनी आमची मँगो असं काहीतरी आहे आणि झेप्टोवर मागवली होती.
हां, अच्छा. मग किडे लागलेले आहेत त्याला, ज्या आळ्या आल्या ते तुला कधी कळलं?
मी जेव्हा त्याच्याकडनं त्यांनी मला पॅकिंग हातामध्ये दिली तर माझ्या हातावर ते हां, तसं मी बघितलं.
म्हणजे ताबडतोब तिथे. मग त्यावेळेला तो डिलिव्हरी बॉय होता का तिथे?
होता होता.
होता.
हो.
मग त्याला तुम्ही सांगितलं का?
मी त्याला सांगितलं, दाखवलं, मी व्हिडिओ बनवली आणि मग ते परत त्यांनी बॅगमध्ये टाकून परत घेऊन गेला.
हो.
मला बोलतो मी दुसरी आणतो, तर मी त्याला बोललो मला दुसरी नको आहे, मी तुमच्या एक झेप्टोची जी कंपनी आहे तिकडे येतो रात्री.
हा, हो, बरोबर. हा,
मग मी हितेश घरत यांना घेऊन तिकडे गेलो आणि मग त्यांच्याशी तिकडे बोललो.
मग तिकडे गेल्याच्या नंतर काय झालं?
तिकडे गेल्यावर ते सांगत होते का याला नसणार, थैलीला लागलेली असणार. तर आम्ही नंतर दुसरं पण त्याच्यातलं एक पॅक काढून बघितलं, त्याला पण किडे लागले होते आणि नंतर अजून एक ओपन केला, त्याला पण बुरशी लागली होती. म्हणजे ते सगळ्याच घाणेरडा माल हेच ठेवतात झेप्टोवाले.
ऑनलाईन एखादा पदार्थ जर तुम्ही घेत असाल, मागवत असाल तर कृपया सावधान, ही बातमी तुमच्यासाठी आहे. जाणून घ्या. आपल्यासोबत आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फाईव्ह ब्रँड नेते जनार्दन पाटील आहेत. मामा, आता या सगळ्या प्रकरणात तुम्ही काय करणार? कारण ज्या ठिकाणी हे झेप्टोचं कार्यालय आहे, ऑफिस आहे, कंपनी आहे, त्या ठिकाणी ऑलरेडी जी इमारत आहे ती अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये आहे. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची काय भूमिका असणार?
आता पहिले तर महानगरपालिकेचे आता अधिकारी येतात आणि ज्या बिल्डिंगला OC नसेल त्या बिल्डिंगमध्ये अगोदर काम कसं यांनी हे शॉप चालू करायला कसे दिले, हा पहिला विषय आहे. त्याचा माहितीच्या अधिकाराखाली मी आता यांना सांगून त्यांचे पेपर काढून घेतो. आणि ह्या ज्या एकच असं नाही, नालासोपारामध्ये विरारमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा कंपन्या आहेत त्याची पूर्ण माहिती घेतली पाहिजे. आणि महानगरपालिकेला सुद्धा सांगून त्यांचा ऑफिसर आता येतो, त्याला ते चेकिंग करून ते आजच्या आज शॉप बंद करायला सांगतो. आजच बंद झाला पाहिजे शॉप. आता पोलीस स्टेशनला साहेबांना सांगितलं.
तुम्हाला वाटतं हे झेप्टोवाले आजच्या आज शॉप बंद करतील?
नाही बंद केलं तर मग आपण आपल्या स्टाईलमध्ये करू, एक केस घेऊ, तोडून तोडून टाकू तो शॉप. बाकी काय करणार? जर ते त्यांना असं वाटत असेल की आम्ही आमचं प्रशासकावर आमचं कंट्रोल आहे आणि आम्ही हे पोलीस स्टेशन असेल किंवा प्रशासक ह्याला पैसे देऊन आम्ही दाबू शकतो, तर ते आम्ही शिवसैनिक ते होऊन देणार नाही. तो आजच शॉप तोडून टाकू, आजच्या आज. एक एक 2 तासाचं त्यांना वेळ देऊ, 2 तासाचं झालं नाही तर आमचे कार्यकर्ते घुसून ते तोडून टाकतील. एक केस झाली तरी चालेल आमच्यावर.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या पक्षाने आता थेट इशारा दिलेला आहे, जर 2 तासामध्ये झेप्टोने तर शॉप बंद नाही केला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ते शॉप बंद करणार. खरं तर या असे प्रकार आता ऑनलाईन प्रकरणात आपल्याला भरपूर पाहायला मिळतात, म्हणून ऑनलाईन पदार्थ खरेदी करताना सावध व्हा. कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया देखील आम्हाला कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.